नमस्कार मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही निघालो आता तुळजापूरला. तर पूजा मॅडम बघून घ्या, तुळजापूरला निघालेले आहेत. हे बच्चा पार्टी मस्तपैकी रील स्टार सारखं बसून मागं डिक्कीमध्ये बसून मोबाईल बघत आहेत आणि त्यांचं काम चालूच आहे. त्या दोघांना काही काम नाही, त्याच्यामुळे बसले. तर पूजा चालली तुळजापूरला, चला तर बघूया पुढे काय काय. तर आम्ही निघालो थोड्याच वेळात कुठंतरी म्हणजे ठिकाणी थांबलो होतो. तर हरभरा घ्यायचा होता, हरभऱ्यामुळं थांबलो म्हणून म्हणलं चला तेवढंच मेंढरं बी दाखवून येऊ बाळांना. तर माझ्यापाशी माझ्या भावाचा मुलगा आहे, त्याच्यामुळं त्याच्यासाठी थांबले. तर पळायला लागला बघा जॉकी शराब कसा पळतोय तर बघा. तर एवढं बोलून आता आम्ही पुढच्या वाटेला निघत आहे. आता तयारी तर झालेली आहे सगळीच. तर आता आम्ही निघतोय. आता तुळजापूरमध्ये एंट्री झालेलीच आहे, तुळजापूरच्या वाटेवरच आहे. तुळजापूरचं मंदिराचं शिखर बघून घ्या तुम्ही. तुम्ही बघितलाच असाल तरीसुद्धा आजच्या तारखेला असं होतं हे सगळ्या गोष्टी. तर पूजा मॅडम चालून चालून थकली आहे भरपूर. आणि हे आमचे बंधू पिशवी घेऊन निघाले टोपी घालून. तर आता पुढं बघा तुम्ही काय काय होतंय. आम्ही सगळेजण दर्शनाच्या रांगेनं चाललोच होतो. तर दर्शनाकडे जाताच भाऊ म्हणला 2 मिनिटं थांबा. तर थांबलो आणि आजूबाजूचं सगळं परिसर मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं, कारण मला माहिती आहे की आतमध्ये मोबाईल नाही चालत. तरीसुद्धा मी थोडाफार प्रयत्न करीन तुम्हाला दाखवण्याचा की आतमध्ये कसं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, तरीसुद्धा जेवढं होईल तेवढं होईल. तर तिथून आम्ही डायरेक्टली कुंड ह्या ठिकाणी गेलो. तिथं हातपाय वगैरे धुवून घेतले, कारण आंघोळ करणं शक्य नव्हतं, कापड वगैरे घेऊन नाही आलो त्याच्यामुळं. तर मी हातपाय वगैरे धुवून घेतोय, डोकं सगळे, मग नंतर बाकीचे सगळेजण धुवून घेतात. तर तिथून आम्ही निघालो थोडंसं पुढं. पुढं आल्यानंतर आम्ही मेन डोरच्या तिथं आलेलं आहे. तर बाहेर गणपतीचं मंदिर आहे, दर्शन झालं आहे. तिथून आम्ही रांगेत पळतोय, दनादना चाललोय, कारण इथं मोबाईल अलाउड नाही. तरीसुद्धा मी तुमच्यासाठी वरच्या खिशामध्ये मोबाईल ठेवून चालू करून निघालोय, जेणेकरून कोणाला कळलं नाही पाहिजे की माझ्या खिशात मोबाईल आहे म्हणून. इथून पुढे आम्ही निघालेलो आहे, निघतोय, कारण की गर्दी जास्त नसल्यामुळे जास्त काही म्हणजे असं गर्दी नव्हती. तर गर्दी नसल्यामुळे आम्ही लवकरच 1 नंबर हॉलमध्येच गेलो. नसता 5 नंबरपासून 1 नंबरपर्यंत आणतात, एवढं खाली वगैरे घेऊन येतात. त्या गर्दी नसल्यामुळं आमचं दर्शन लवकरच होईल ही अपेक्षा होती आम्हाला. पूजा मॅडम बी थांबलेली आहे, ती पण आहे की दर्शन होणार आहे लवकरच. आणि त्या बाजूला चालू आहे हॉलमध्ये डायरेक्ट दर्शन.
डायरेक्ट नाही, डायरेक्ट नाही. का फिरून यावं लागतं. चला चला लवकर.
तर पूजा मॅडम बघा घोषणा कशी करते देवीच्या नावाची, ऐका.
उदे.
उदय उदय. जय जय भवानी, जय भवानी. उदय उदय.
तर इथून पुढे आम्ही निघालेलो आहे आता दर्शनाच्या रांगेत. आता आम्ही दर्शन झालेलं आहे, कारण मध्ये मोबाईल नाही ठेवू शकत. तरी मी तुम्हाला हे वरच्या खिशात मोबाईल ठेवून मी एवढे काही जे गोष्टी दाखवता येईल तेवढे दाखवलेले आहेत. तर आमचं दर्शन झालेलं आहे, बाहेरच्या साईडला आलेलो आहे. तर इथून पुढे इथे एक दरवाजा आहे, ते आईच्या घरापाशी जातो, म्हणजे जिथं आई राहत होती ना तिथं जाते.
आईंचं घर आहे हो खाली, तुळजाभवानीचं घर आहे खाली. हा जुनं मंदिर आहे खाली.
खालच्या साईडला आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती नाही मला, पण दरवाजा आहे तिथून जाऊ शकता खाली तुम्ही. तर आम्ही आता इथून थोडंसं पुढं येऊन ते इथं खंडोबाचं मंदिर आहे तिथं गेलो. त्याच्यानंतर हे सगळी गर्दी असल्यामुळं इकडं जावं का तिकडं जावं हे कळत नव्हतं. मग थोडंसं म्हणलं शिक्के उठून घ्यावं आपल्या शर्टवर, पण तिथं कोणी नव्हतं, त्याच्यामुळं मीच माझ्या हातानेच कपाळाला लावून घेतलं. आणि तिथून निघालो आम्ही, थोडंसं पुढं आलो. तर इथं आल्यानंतर मग सगळ्यांना मी लावलं, जे काही आपलं जेवढ्यांना लावायचं तेवढं लावलं. मग मी शोधत चाललो होतो माझ्या गावाच्या मुलाला, मग तिथं तेवढं चुलते भेटले माझे, मला इथं त्यांना पण लावलं.
मी एकट्याला
त्याच्यानंतर पूजाला विचारलं की मल्हार कुठं आहे, ती म्हणली भावाकडं आहे.
मला कुठे गेला? मल्लो कुठं आहे?
मग मी तिकडे गेलो. मग तिथून पुढे आम्ही निघालो पुढे परडी भरायच्या ठिकाणी.
सगळीकडे या 100 रुपये दिले टाक.
तर परडी भरायच्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं काही दृश्य असं होतं की बघून खूप आनंद झाला.
प्रेमच आहे शेवटी ते.
काय आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघून घ्या. खूप भारी वाटलं ते बघून. आणि त्यांचं दाखवतो तुम्हाला, हे मंदिराचं शिखर आहे. जेवढं होते तेवढं मी कव्हर केले, पण जास्त काही करू शकत नाही. आता पुढे आल्यानंतर हे तुमच्या थोडंसं. तर हे आहे देवाचे भक्त, तर ह्यांचे परंपरा आहे, जे काय आहे त्याचं काही नाव मला माहीत नाही. तर एवढं होऊन आपलं हे तुळजापूरचं दर्शन पूर्ण झालेलं आहे. हे आपलं कुटुंब आहे, हे तर माहितीच आहे तुम्हाला. तर आता एवढं सगळं होऊन आम्ही इथं निघालो.